केंद्र सरकारने वाढवलेल्या पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅस, खाद्यतेल आदींच्या दरामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असून ही दरवाढ तात्काळ मागे घेण्यात यावी यासाठी सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 12 जुलै रोजी सिन्नर शहरातून केंद्र सरकारचा निषेध असो अशा घोषणा देत सायकल रॅली काढण्यात येऊन पेट्रोल पंपावर केंद्र सरकार विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. केंद्रातील मोदी सरकारने पेट्रोल, डिझेल व LPG गॅसच्या किमती भरमसाठ वाढवून त्यात घरगुती खाद्यतेल तसेच इतर जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत भरमसाठ वाढ करून सर्वसामान्यांचे जगणे कठीण करून ठेवले. आधीच कोरोना महामारीमुळे कामधंदे बंद असताना, हाती पैसा नसताना कुणालाही ही दरवाढ, महागाई असह्य झाली आहे. सध्या पेट्रोल 110 रुपयाचा पल्ला गाठत आहे, तर डिझेल 100चा आकडा गाठण्याच्या तयारीत आहे. स्वयंपाक गॅस हजारी गाठत आहे. यामुळे सामान्य लोकांचे जगणे कठीणच झाले आहे. मोदी सरकारने कराच्या माध्यमातून लाखो रुपयांचा नफा मिळवून घेतलाय आणि सर्वसामान्यांना महागाईच्या खाईत लोटले. म्हणूनच सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 12 जुलै रोजी केंद्र सरकार विरोधात सायकल रॅली काढून निषेध व्यक्त केलाय. या रॅलीत त्यांच्या समवेत नाशिक जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष दिनेश चोथवे, शहराध्यक्ष मुजाहिद खतीब, उदय जाधव, भावेश शिंदे, हेमंत क्षीरसागर, जाकीरबाई शेख, गोपीनाथ झगडे, दामोअण्णा शेळके, रत्नाकर मोकळ, भाऊसाहेब शेळके, योगिता मोरे, सागर जाधव, रावसाहेब थोरात, सूरज राऊत, ज्ञानेश्वर पवार, विशाल परदेशी आदींसह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी विजय शितोळे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी त्याचप्रमाणे आमच्या नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीला दिलेल्या सूचनेनुसार आज देशामध्ये जेव्हापासून हे मोदी सरकार अस्तित्वात आलेलं आहे, या मोदी सरकारने आपल्या सर्वसामान्य जनतेला अतिशय चुकीच्या भूलथापा देऊन आणि नको ती आश्वासनं, म्हणजे जी आश्वासनं कधीही कुठल्याही पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही, अशा आश्वासनांच्या जोरावरती केंद्र शासनात त्यांनी सत्ता मिळवली. परंतु वास्तविक परिस्थिती पाहता मोदी सरकार हे विविध स्तरावरती, म्हणजे आपल्या सर्वसामान्य माणसापासूनच उद्योजक व्यावसायिकांपर्यंत सर्वच प्रकारच्या स्तरावरती हे सरकार देश चालवण्यामध्ये अयशस्वी ठरलेलं आहे. फक्त जातीयवाद, हिंदुत्व, मुसलमान, शीख, ईसाई असा भेदभाव करून या सरकारने ही सत्ता स्थापन केली.
त्याचप्रमाणे आज हा विशेष करून जो आम्ही सायकल रॅलीचा कार्यक्रम आयोजित केला तो याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ज्या वेळेला डॉलरचा रेट $70 ते $100 मध्ये होता त्यावेळेला सुद्धा आमच्या माजी पंतप्रधान मनमोहन सिंगांनी आपल्याला 50 रुपये ते 60 रुपयाच्या पुढे पेट्रोल व डिझेल जाऊ दिलं नाही. आज आंतरराष्ट्रीय पातळीवरती पेट्रोल व डिझेलचे रेट अतिशय कमी होऊन सुद्धा आज आपल्या पेट्रोल आणि डिझेल याच्या किमतीने आज 100 आणि 110च्या पुढे पातळी गाठलेली आहे. तर आजही सर्वसामान्याचं माणसाचं जे कंबरड आहे या पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमुळे हे 100% मोडलेलं आहे. त्याचप्रमाणे घरगुती गॅस हा 400 रुपयाच्या जवळपास 2014 साली होता, आज तो 1000 रुपयाच्या जवळपास गॅसचा सिलेंडर गेलेला आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या भगिनींना या गॅसच्या दरवाढीमुळे स्वयंपाक करणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आज पेट्रोल डिझेलचे भाव जेवढे वाढलेले नाही, गावठी तुपाचा भाव आणि गोडे तेलाचा भाव सारखा झालेला आहे. आज 190 रुपयाच्या जवळपास गोडे तेल, डाळी, त्याचप्रमाणे सर्वसामान्य माणसाला लागणारा भाजीपाला याच्यामधून फक्त ने फक्त व्यापाऱ्यांचंच भलं या सरकारने केलेलं आहे. सर्वसामान्य जनतेचं याच्यामध्ये निश्चितपणे कंबरडं मोडलेलं आहे. त्यामुळे आज आमच्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज करोनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही अतिशय कमी संख्येने कुठल्याही प्रकारचा प्रशासनावरती किंवा पोलीस कर्मचाऱ्यांवरती ताणतणाव पडू नये, कुठल्याही प्रकारचं व्यवस्थापन ढिसाळू नये, त्यामुळे आम्ही अत्यल्प आणि अतिशय कमी कार्यकर्त्यांमध्ये आज मोदी सरकारच्या विरोधात पेट्रोल डिझेलचे वाढवाढ आणि त्याचप्रमाणे गॅसची दरवाढ याच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी आंदोलन पुकारलेले आहे. एक ना एक दिवस आज आमच्या राहुल गांधींची चेष्टा करण्याचा प्रयत्न किंवा एक प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करू पाहत आहे, परंतु या देशाला वास्तविक परिस्थितीमध्ये राहुल गांधीजींसारख्या विचारवंतांची, त्याचप्रमाणे राहुल गांधी यांच्या विचारांची निश्चितपणे गरज आहे. आणि हे विचार आपण या समाज माध्यमापुढे त्याचप्रमाणे या सर्वसामान्य जनतेपुढे हे मांडून एक दिवस तरी आपल्याला राहुल गांधींना या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची आवाज म्हणून या ठिकाणी पुढाकार घेऊन यावाच लागेल. आणि या अशा झोपेचं सोंग आणलेल्या आणि जाड कातडीच्या या मोदी सरकारचा निश्चितपणे आमच्या काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारला पेट्रोल पंपावरती जे पेट्रोल आणि डिझेल हे गोष्टी भरण्याकरता येणाऱ्या ग्राहकांचं नक्की मनोगत काय, या मनोगताची आज सुरुवात या ठिकाणी आम्ही करत आहोत. तर याची सुरुवात आपण याच्यानंतर जाऊ.